जाहीर झाल्या आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपली चंद्रपूर, आर वणी, आर्णी अशा पहिल्या टप्प्यात म्हणजे एकोणीस एप्रिलला आपल्या पक्षाचा अधिकृत उमेदवार उमेदवाराच्या नावाची घोषणा व्हायची आहे. मागील झाला, स्क्रीनिंग कमिटीची मिटिंग झाली, सेंट्रल इलेक्शन कमिटीची मिटिंग, पणे कुठल्याही नावाची अद्याप घोषणा झालेली नाही. आणि जेव्हा ह्या चर्चा दिल्लीत सुरू झाल्या आणि चंद्रपूर जिल्ह्यात निर्माण झालं आणि आपण पाहिलं असेल की माध्यमांच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून कुठलीही निवडणूक होत नसते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदान करण्याचा, प्रत्येक समाजाला मतदान करण्याचा, प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला केवळ मागचा आपण जर अनुभव बघित फक्त सोडला दोन हजार एकोणीस, तो जर काळ सोडला दोन हजार एकोणीस यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांच्या मागे पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्या उमेदवारी मिळाल्यानंतर त्याच्यासाठी झटला आणि त्यांना यो समाजाच्या उमेदवारास मतदान करतो. ही गोष्ट किंवा ह्या गोष्टी करणे म्हणजे लोकांमध्ये जातीभेद निर्माण करणे. आणि काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे बसलेलो आहोत, आपल्यासमोर आम्ही सांगू इच्छितो, सर्व धर्म समभावाला मानणारा, लोकशाहीच्या लोकशाहीच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. त्यामुळे कुठल्याही सम पर्टिक्युलर समाजालाच आम्ही मतदान करू किंवा नाही करू ही बोलणं चुकीचं आहे. वाटतं किंवा त्याला वाटतं की जो सक्षम उमेदवार आहे, जो विकासाच्या दृष्टीने वणी आर्णी या क्षेत्राचा विकास करू शकेल, या गोष्टीचा सर्व भाव बरोबर संशय व्यक्त करण्याचा प्रश्न नाही आहे. प्रतिभा धानोरकर किंवा बाळूभाऊ धानोरकर यांच्याबाबत जे काही वक्तव्य व्हायरल होत आहे मीडियामध्ये ते होऊ नये हा उद्देश आहे त्या पत्रकार. त्याचा उद्देश तो की त्यांच्या नावा घे नाव घेऊन जे वक्तव्य करण्यात आलं मीडियामध्ये तर ते ते चुकीचं आहे बा, हे आमचं सांगणं. ऍक्च्युली जे पत्र पत्र आपल्या पेपर्स पेपर्सच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही कुणबी समाजाचे लोक असे अशा तऱ्हेचे वक्तव्य किंवा प्रेस माहिती देऊन समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. वास्तविक काँग्रेस पक्ष हा सर्व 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 धर्म समभावाला मानणारा पक्ष आहे, लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. आणि काँग्रेस पक्षाने उमेदवारी आतापर्यंत जेवढ्या इलेक्शन झाले उमेदवारी देताना कधीही जातीचा विचार केला नाही, तर केवळ माणूस सक्षम आहे का, त्याच्या पक्षात त्याचं काम आहे का, या सर्व गोष्टीचा विचार करून त्याला उमेदवारी दिली जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं की काही समाजवाले जर असे प्रचार करत असेल तर दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीचं मन दुखवलं जातं आणि मतदार जागेवरच आहे. मतदार फक्त लो माणूस पाहत असतो, पक्ष पाहत असतो आणि त्याला मतदान करत असतो. परंतु अशा प्रकारचं जर माध्यमाच्या माध्यमातून जर असे वक्तव्य होत गेले, कुणबी समाजाच्या माध्यमातून जरी होत गेले तर ते चुकीचं आहे. कुणबी समाज हा प्रत्येक पक्षात आहे, प्रत्येक पक्षात विखुरलेला आहे आणि त्या मतदाराला आपला उमेदवार निवडायचा पूर्ण अधिकार आहे. तो कुणाची बांधिलकी नाही की तो कुणबीच उमेदवाराला मतदान करेल किंवा इतर उमेदवाराला करणार नाही. त्यामुळे त्याचा स्वातंत्र्य, मतदानाचं स्वातंत्र्य अबाधित आहे आणि अशा अशा मतदारांना आपण डिस्टर्ब करण्याचं काम अशा पत्रकार पत्रांमध्ये पत्रांच्या माध्यमातून होऊन होऊन राहिलाय, ते चुकीचा प्रकार हा बंद झाला पाहिजे. नाही, आता ते मी सांगू शकणार नाही, परंतु आता समाजात बरेच लोक असतात, काही लोकांचा इंटरेस्ट वेगळा असतो, काही लोकांचा इंटरेस्ट एकच असतो की कसं तरी मतभेद लोकांमध्ये निर्माण करणे, दिशाभूल करणे आणि विरोधकांना त्याचा नक्कीच फायदा होत असतो आणि याच्यात काँग्रेसचीच प्रतिमा कुठेतरी मलिन होण्याचा हा प्रकार आहे, तो न होवो हीच आमची इच्छा आहे.